नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, प्युअर आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या विक्रीस आहे. 6 मोठाल्या शेळ्या आहे आणि एक मोठा बोकड आहे. आणि शेतकरी बंधूंनो, 4 पाठी पण आहेत बरं का. एक पाट भरलेली आहे, म्हणजे आता 2 ते 2.5 महिन्यात ती पिल्लू देईल आणि 3 पाठी रिकाम्या आहेत. तर मी तुम्हाला सविस्तर शेळ्या दाखवतो. सुरुवातीला तुम्हाला बोकड दाखवतो. तुम्ही सरसगट सगळा सेटसुद्धा घेऊ शकता. ह्या बघा, आफ्रिकन बोरचा बोकड आहे, मस्त 70 ते 75 किलो वेट आहे त्याचं आणि 1 ते 1.25 वर्षाचा बोकड आहे. हा एक बोकड आणि ही एक शिळी बघू शकता. 2 बकरं देणारी शिळी आहे, दूध पण भरपूर आहे. आणि शिळीचा कलर, शिळीचं मांद बघू शकता. शिळीला वजन भरपूर आहे बरं का. शिळीचा कलर बघा, शिळीचं तोंड बघा आणि शिळीचं वजन बघू शकता. गाभण आहे, 3 महिन्याची गाभण आहे. आणि शिळीचं पोट बघू शकता, 2 बकरं देती. हे बघा, ही शेतकरी बंधूंनो टॉप क्वालिटीच्या 4 पाट्या आहेत बरं का. हे बघा, या 6-6 महिन्याच्या पाट्या आहे. अजून 3-4 महिन्यांनी या पाटी भरल्या जातील. आता लागवडी जोगत्या पाट्या आहेत, पण साधारण अजून 2-3 महिने जर थांबलं तर 2-2 बकरं देतील या पाटी. शेळी व्यवसायामध्ये फार चतुराईने व्यवसाय करावा लागतो आहे. बघा, ही पाट गाभण आहे, 1 महिन्याचीच गाभण आहे. हिचं पोट दिसून आलेलं आहे आता चांगलं. आणि ह्या ज्या 3 पाट्या आहेत ना, यांना टाईम आहे थोडासा. आतासुद्धा लागवडीवर आहेत त्या, पण मी काय भरल्या नाही त्या. 4 पाठी आणि बघा ही एक शिळी 2 लिटर दूध देती, सकाळी 2 संध्याकाळी 2, इतकी इतकी दुधावाली शिळी आहे बघू शकता. आणि एकदम नवतरण्या बांड शेळ्या आहेत, उंच पुऱ्या लांबलचक शेळ्या आहेत. शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर देतो, गावाचा पत्ता देतो. बघा, ही एक आफ्रिकन बोर आहे. शेळ्यांचे फक्त वजन बघू शकता आणि शेळ्यांची पोटं बघू शकता. आता ही 2 बकरं देणारे आहे, एकदम सशावणी शेळ्या आहेत. हे बघा, या हे बघू शकता, ताकदी डेंजर आहे शेळ्यांमध्ये. एकदम लांबलचक शेळ्या, वजनदार शेळ्या आणि एकदम कापसावणी शेळ्या आहेत. हिला 2 बकरं देणार आहे. आणि बघा, ही तिळेतली शेळी आहे. सध्या हिला हिचं वजन झेपत नाही, दिवस जवळ आलेले आहे. हे बघा, हे पोट बघू शकता, 3 बकराची शेळी आहे आणि शिंग बघू शकता, तिसऱ्या वेताची शेळी आहे. आणि शेतकरी बंधूंनो, शेळ्यांचे सगळे लसीकरण झालेले आहेत बरं का. आणि शेळ्यांना लसीकरण नसतं, फक्त जंताचं औषध पाजत असतो मी 3 महिन्याला. त्याच्यामुळे त्यांच्या पोटातले जंत मारतात आणि शेळ्यांचे वजन वाढतात. असं मी यांना जंताचं औषध पाजत असतो दर 3 महिन्याला. तर मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, गावाचं नाव सांगतो, माझा पूर्ण पत्ता सांगतो. मला आठवणीने फोन करा. शेतकरी बंधूंनो, जो शेतकरी या शेळ्या बोकड पाठी घेणार आहे ना, त्या शेतकऱ्याचा खूप फायदा होणार आहे बरं का. कारण की मला थोडी काही अडचण आहे, शेतीचा व्यवहार चालू होता, अर्धा एकर शेती घेतली आहे मी, त्याच्यामुळे थोडीशी पैशाची अडचण आहे. आपण शेळीपालन कधी सुरू करू शकतो परत, पण शेतकऱ्याला शेती होणं खूप महत्त्वाचं आहे.
परत पुन्हा तुमच्या आशीर्वादाने परत नवीन गोट फार्म चालू करीन मी आणि तुमच्याकडूनच शेळ्यांच्या पाठी आणीन. तर चला शेतकरी बंधूंनो, मला विश्वास आहे. ह्या बघा, 2, 3, 4, 5, 6, 6 शेळ्या गाभण्या आहे 3-3 महिन्याचा. जो शेतकरी शेळ्या घेईन त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला मी तुम्हाला माझा पत्ता सांगतो. माझं गाव आहे नांदूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. श्रीरामपूरपाशी माझं गाव आहे. तुम्ही मला फोन करा, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो. माझा मोबाईल नंबर घ्या तुम्ही, 9356663096. शेतकरी बंधूंनो, मोबाईल नंबर परत सांगतो, 9356663096 हा माझा मोबाईल नंबर आहे. ह्या मोबाईलवर मला फोन करा. तर शेतकरी बंधूंनो, आपलं फोनवर बोलणं होणारच आहे, तरी मी या पाठींची किंमत तुम्हाला सांगतो. शेतकरी बंधूंनो, ह्या 4 पाठी आहेत आपल्याकडं. आपल्याला फायनल 25-25 हजार रुपयांनी या पाठी द्यायच्या आहेत, कारण की या आफ्रिकन बोरच्या शेळ्या आहेत. मी ह्या शेळ्या निमकर गोट फार्म इथून आणल्या होत्या, सांगली, सातारा, फलटण. भरपूर वर्ष झालेले आहे मला शेळ्या आणून आणि मी भरपूर शेळ्या विकून खूप मोठे व्यवसाय केलेले आहेत. शेती घेतलेली आहे बरीचशी, पण मी परत शेती घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी या शेळ्या पाठी विकत आहे. तर तुम्ही बघितले असेल या पाठींची किंमत 25,000 रुपये नगाप्रमाणे फायनल, म्हणजे 1 लाख रुपयामध्ये तुम्हाला 1, 2, 3, 4 पाठी भेटणार आहे. किंमत अजिबात कमी होणार नाही पाठींची, फायनल किंमत सांगितलेली आहे मी. कारण की मी तुम्हाला जर फायनल किंमत नसती सांगितली तर 30-35 हजार रुपये एका पाठीची सांगितले असते, पण मी तुम्हाला 1 लाख रुपयामध्ये 4 पाठी देणार आहे ह्या. आणि शेतकरी बंधूंनो, आता या शेळ्याची किंमत बघा तुम्ही, एक शेळी आणि गाभण शेळी 3 महिन्याची मी तुम्हाला 40,000 रुपयाला ही शेळी देणार आहे. बघा, ही 40,000 रुपये. आणि ही जी शेळी आहे ना शेतकरी बंधूंनो, इकडची 2 पाठीवाली, ही 30,000 रुपये 30,000 रुपयाला देणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, मोठा बोकड बघू शकता तुम्ही, ह्या बोकडाची किंमत होणार आहे 35,000 रुपये. आणि बघा, ही एक शेळी पोटात मोठी शेळी आहे, ह्या शेळीची सुद्धा 40,000 रुपये किंमत होणार आहे. आता ह्या बघा, ही उंच पुरी धिपाड शेळी आहे, हिची सुद्धा 30,000 रुपये किंमत होईल. आणि शेतकरी बंधूंनो, एकदम सशाच टाईप आहे बरं का, कापसावानी कलर आहे या शेळीचा आणि दुसरंच वेत आहे, 2 बकराचे आहे. ही तुम्हाला 40,000 रुपयामध्ये शेळी भेटेल. आणि ह्या बघा, ही सगळ्यात मोठी शेळी आहे आपल्याकडं, तिळामधली 3 बकऱ्या देणारी. ही सुद्धा तुम्हाला शेळी 50,000 रुपयामध्ये भेटणार आहे. म्हणजे एक शेळी जर घ्यायची असेल तुम्हाला ही 3 बकरावाली तर 50,000 रुपये, 2 बकरावाली 40,000 रुपये आणि पाट जर घ्यायची असेल तर 25,000 रुपये मी तुम्हाला किंमत सांगितलेली आहे. एक जर पाट घेतली गाभणी तर ती तुम्हाला 30,000 रुपये भेटेल. जर सटच घेतला तर 1 लाख रुपयामध्ये 4 पाटी भेटेल. तर शेतकरी बंधूंनो, चला जर तुम्हाला शेळ्या आवडल्या असतील ना कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. आणि मी शेळ्यांचा व्यवस्थित भाव वगैरे काही सांगितला का तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मला नक्की फोन करा. आणि शेळ्या जर घ्यायच्या असेल तर नक्की संपर्क साधा. तर चला शेतकरी बंधूंनो, पुढच्या व्हिडिओमध्ये परत आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.